Ritesh Deshmukh झाला होस्ट, पण Mahesh Manjrekarांनी का सोडली आपली पोस्ट? काय आहे या मुद्द्यावर नेटकऱ्यांचं म्हणणं आणि यामागचं खरं कारण काय, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. हॅलो, हाय, नमस्कार, मी नंदा बजाज. तर आज Mahesh Manjrekar आणि सोबतच bigg Boss Marathi season 5 हा विषय चर्चांना उधाण देत आहे. कारणच असं काही आहे. आज colors marathi चॅनलने bigg Boss Marathi season 5चा नवीन प्रोमो रिलीज केला. या प्रोमोमध्ये एक मोठा बदल बघायला मिळाला. या प्रोमोमध्ये Mahesh Manjrekar दिसले नाही, तर त्यांच्या जागी दिसले ritesh deshmukh. हो, मराठी सीझन 5चा येणारा हा सीझन होस्ट करणार आहेत ritesh deshmukh. आणि जसाच हा प्रोमो समोर आला, काही प्रेक्षक Ritesh Deshmukhला होस्ट करताना पाहून खूप खुश दिसले. त्यांची एक्साइटमेंट त्यांनी कमेंट्सनुसार दाखवली. तर तिथेच Mahesh Manjrekar होस्टिंग करताना दिसले नाहीत, यामुळे खूप चर्चा झाल्या. नेटकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली. सोशल मीडियावर असे कॉमेंट बघायला मिळाले आणि प्रत्येकाने आपापली मतं दिली की नेमकं Mahesh Manjrekarांनी का सोडलं असेल bigg boss. त्यात काही नेटकऱ्यांचं म्हणणं होतं की Mahesh Manjrekar आपल्या तब्येतीला वेळ देण्यासाठी त्यांनी bigg Bossचा हा सीझन होस्ट करण्यास नकार दिला असावा. तिथेच काही नेटकऱ्यांचं म्हणणं असं आहे की Mahesh Manjrekar आपल्या बिझी शेड्यूलमुळे इथे वेळ देऊ शकत नाही म्हणून त्यांनी नकार दिला असावा. तर तिथेच काही लोकांनी Mahesh Manjrekarांवर टीकासुद्धा केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की Mahesh Manjrekarांनी याआधी झालेल्या सीझनमध्ये पक्षपातीपणा केला होता, म्हणजेच ते बायस झाले होते काही कंटेस्टंटसाठी आणि त्यामुळे चॅनलने कदाचित हा निर्णय घेतला असावा. खरं कारण अजून समोर आलं नाही, कारण Mahesh Manjrekarांनी या मुद्द्यावर अजून कोणतीही कॉमेंट दिली नाहीये. पण सध्या जो प्रोमो आलाय तो चर्चेचा विषय बनलाय आणि त्यात हेच दिसतंय की ritesh deshmukh हा सीझन होस्ट करणार आहेत. तर लवकरच bigg Boss Marathiचा सीझन 5 सुरू होणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात आणि Riteishच्या होस्टिंगसाठी आणि या पूर्ण मुद्द्यावर तुमचं काय म्हणणं आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुम्ही काय म्हणाल, आम्हाला कॉमेंटनुसार कळवा. Bigg Boss आणि सोबतच मराठी टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.